आज मी नाश्त्यासाठी बनवत आहे रवा आणि पोहेचे आप्पे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, जो आपण नॉर्मल शिऱ्यासाठी वापरतो तोच रवा घेतलेला आहे, तोच म्हणजे जाडसर, आणि एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तर रवा मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तर आपण आता एक भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये तो रवा घालूया. आता एक वाटी रव्यासाठी आपल्याला साधारण दीड वाटी पाणी लागणार आहे. दीड वाटी पाणी घालून आपण त्याला अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. पोहे मी निवडून घेतलेले आहेत, ते पण आपण वाटीत घेऊया आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यालाही झाकून ठेवूया. आता दोन्ही भांडी मी खिडकीतून जिथून प्रकाश येत आहे त्या अशा उबदार ठिकाणी अर्ध्या तासासाठी ठेवलेले आहे. चटणीसाठी मी अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, चार मिरच्या घेतलेल्या आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं, मीठ आणि कोथिंबीर घालून मी ते चटणी तयार करून घेणार आहे. अर्धा तास झालेला आहे, रवा आपला चांगला फुलून आलेला आहे, मस्त फुललेला आहे. पोहेही आपले मस्त भिजून झालेले आहेत. पोहे मी कुस्करून घेतलेले आहेत चमच्याच्या सहाय्याने. आता मी त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी ओतून ते दोन्ही रवा आणि पोहे मिक्स करून घेणार आहे. आपले एक जीव करून झालेलं आहे. आता मी त्याच्यातच एक मिडियम कांदा बारीक चिरून घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि ते घातल्यानंतर याचेच दोन भाग मी करून घेणार आहे. मिश्रण पुन्हा आपण एकदा एकजीव करून घेणार आहोत. आता ह्याच मिश्रणाचे मी दोन भाग करणार आहे. आता मी एक भाग वाटीत काढून घेतलेला आहे आणि मी त्याच्यात घालणार आहे अर्धा चमचा बेकिंग सोडा. बेकिंग सोडा घालण्यापूर्वीच मी भांडं आप्याचं गॅसवर ठेवले गरम करायला, तेल घातले. आता सोडा घालून आपण मिश्रण तयार करूया. भांडं आपलं तापलेलं आहे, आता आपण त्यात आप्पे घालूया. भांडं चांगलं तापल्यामुळे पटकन मग आता आप्पे आपले उकलतील. आप्पे सगळे आपले घालून झालेले आहेत. आपण आता त्याच्यावर पाच मिनटासाठी झाकण ठेवूया. पाच मिनटं झालेले आहेत, आप्पे आपण सगळे पलटे करून घेऊया. आप्पे आपले दोन्ही बाजूने चांगले सोनेरी रंगावर तयार झालेले आहेत, मस्त मऊ झालेले आहेत आणि फुगलेलेही छान आहेत आणि खूप सुंदर रंग आलेला आहे त्याला. तुमच्या कृपेमुळे मी हजार सबस्क्राईबचं ध्येय गाठू शकलेले आहे आणि असाच लोभ असावा. माझी ही रेसिपी आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.